एकोणीसशे ऐंशी साली रेल्वे प्रशासनाकडून डहाणू व्हाया विक्रमगड व्हाया वाडा व्हाया कुडूस व्हाया पडघा अशा पद्धतीची दिव्यापर्यंत रेल्वे लाईन जाणार होती. दुर्दैवाने ह्या भागातलं नेतृत्व त्यावेळेला कमी पडलं. आम्ही खूप नवीन होतो. नेतृत्व अपुरं पडल्यामुळं ती रेल्वे हलवण्यात आली. ती वसई दिवा करण्यात आली. आता जी वसई भिवंडीवरून ती दिव्याला जाते ती रेल्वे अशा पद्धतीची नेण्यात आली. त्या रेल्वेला पुन्हा चालना नवीन खासदार साहेबांनी द्यावी अशी त्यांना मी खाजगीत पण विनंती केलेली आहे. आणि ह्या विषयाच्या संबंधामध्ये ह्यापूर्वीही सकारात्मक चर्चा झाली. गावित साहेबांनी काही काम केलेलं आहे. आणि आपल्याला हे आठवत असेल की एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेला मी भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो त्यावेळेला डहाणू नाशिक रेल्वेच्या संबंधामध्ये एक अधिकृत रेल्वे खात्याच्या माध्यमातून का कार्यक्रम झाला होता. डहाणू नाशिक रेल्वे, ज्या रेल्वेचा अतिशय उपयोग आहे आदिवासी क्षेत्राला खऱ्या अर्थाने उन्नतीकडे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून हे दोन्ही जे रेल्वे मार्ग प्रस्ताव प्रस्तावित आहेत ह्या रेल्वे मार्गांच्या संबंधामध्ये देखील भारतीय जनता पक्षाने पुढाकार घ्यावा अशी आम्हाला त्यांची विनंती.